Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जो गरजते वो बरसते नहीं है. पाकिस्तान नुसता गरजतो आहे. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती एवढी खराब आहे, तीस टक्के लोकांना तिथे अन्न मिळत नाही आहे. एकच टाईम लोक जेवण करतात.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिर अमरावती जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्री तथा महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तसेच माननीय जिल्हाधिकारी सौरभ कटियार सर यांच्या नेतृत्वात सदर अभियान राबविण्यात येत आहे.
अशी असा देश काय दुश्मनी करणार आहे आणि काय युद्ध करणार आहे? आणि त्यामुळं या टिप्पणीवर फार लक्ष देऊ नका. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी अत्यंत कडक कायदेशीर कारवाई पाकिस्तानच्या विरुद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या शहीद
अमरावती जिल्ह्यात चौदा तालुक्यात अभियान राबविण्यात येत आहे.
आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला करून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारला आहे, त्यांचा बदला नक्की माननीय नरेंद्र मोदीजी घेतील असा विश्वास महाराष्ट्राच्या आणि देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला आहे.
आतापर्यंत पाच हजारापेक्षा अधिक नागरिकांना लाभ देण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान. महाराष्ट्रातील प्रलंबित महसुली प्रकरणांचे निवारण करण्यासाठी अभियान राबविण्यात येणार आहे.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की अजूनही देशात पाकिस्तानचं पाणी बंद झाले नाही आणि
याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान असे ठेवले आहे.
नाही, मी आता ते बघितलं ना, मी बघून सांगेल.
नागरिकांच्या समस्या तातडीने आणि पारदर्शकपणे सोडवण्यावर भर दिला आहे.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की अजूनपर्यंत पाकिस्तानचं पाणी बंद झालं नाही. अं, केंद्र सरकार जे आहे ते देशातल्या लोकांना चुकीची माहिती देत आहे.
विविध प्रकरणांमध्ये तडजोडीने निकाल लवकर लावण्याचा उद्देश आहे.
नाही, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना माझी विनंती आहे, अशा वेळी कुठल्याही राजकारणाचे
अभियानांतर्गत महसुली प्रकरणांचे क्षेत्रीय शिबिर घेण्यात येणार आहे.
कोणतेही वक्तृत्व आपल्याकडनं होऊ नये अशी विनंती आहे.
शिबिराद्वारे जागेवरच निर्णय घेण्याचे आदेश आहेत.
माननीय प्रधानमंत्री मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून भारत देशाला मजबूत करण्याकरता भारतावर झालेल्या हल्ल्याला आणि त्या हल्लेखोरांना कठोर शासन करण्याकरता काम करताय, तेव्हा देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी, सर्व विचारवंतांनी, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने मोदींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांना शिबिरात सक्रिय सहभाग घ्यावा लागेल. नागरिकांच्या प्रकरणांचे नोंदणी व निपटारा वेगाने केला जाणार आहे. जमीन संबंधी तक्रारी, मिळकत नोंदणी, सीमारेषा निश्चिती इत्यादी प्रकरणे प्राधान्याने सोडवली जातील.
कारण देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचे असे चुकीचे स्टेटमेंट करून भारताच्या जनतेला डिमॉरलाइज करू नये.
प्रकरणे सोडवताना कायद्याचे व नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. अपुऱ्या कागदपत्रांमुळे अडलेली प्रकरणे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश आहेत.
एकंदरीत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मजबूत भारत निर्माण करणार पाहिजे, झाला पाहिजे.
गरज असल्यास तज्ज्ञ अधिकाऱ्यांची मदत घेण्याची मुभा दिली आहे.
याकरता सर्वच पक्षाच्या लोकांनी मोदीजी जे जे काही स्टेप्स उचलणार आहेत, जे केंद्र सरकार स्टेप उचलणार आहे, त्याच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे.
सर्व शिबिरांचा नियमित आढावा वरिष्ठ अधिकारी घेणार आहेत.
सर सर महायुतीमधल्या दोन नेत्यांमध्ये सध्या दोन मंत्र्यांमध्ये झुपली आहे, ज्यामध्ये योगेश कदम असतील आणि दुसरीकडे भाजपचे नितेश राणे.
शिबिरांमध्ये जनतेशी संवाद साधून विश्वास निर्माण केला जाणार आहे.
योगेश कदम असे म्हणतात की नितेश राणे यांनी माझ्या मतदारसंघात येऊन शहाणपणा शिकू नये.
या मोहिमेचा उद्देश महसूल विभागातील कार्यप्रणालीत पारदर्शकता व गती आणणे आहे.
काय काही स्थानिक वाद असतात त्यावर मी
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.